छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ कोणते? शिवनेरी किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. शिवाजी महाराजांचे वडील कोण होते? शहाजी भोसले. शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? जिजाबाई. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी कोणती तत्त्वे मांडली? हिंदवी स्वराज्य. शिवाजी महाराजांनी कोणता गुप्तचर व्यवस्था निर्माण केली होती? बहिरी खबरदारी व्यवस्था. शिवाजी महाराजांनी सुरतेवर स्वारी कधी केली? सोळाशे चौसष्ट मध्ये. शिवाजी महाराजांना छत्रपती हा किताब कोणी दिला? गागाभट्ट. शिवाजी महाराजांनी रायगड किल्ला का निवडला? राजधानी म्हणून योग्य असल्यामुळे. शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा वध कुठे केला? प्रतापगडावर. शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता? तोरणा किल्ला. शिवाजी महाराजांनी आग्र्याहून सुटका कशी केली? सैनिकाच्या टोपल्यामधून पलायन करून. शिवाजी महाराजांचा मृत्यू कधी झाला? तीन एप्रिल सोळाशे ऐंशी. शिवाजी महाराजांनी समुद्रावर आधारित कोणती आरमार रचना केली? सिद्ध आरमार नौदल. शिवाजी महाराजांचे प्रमुख सचिव कोण होते? मोरो त्र्यंबक पिंगळे. शिवाजी महाराजांच्या साम्राज्यातील प्रमुख चलन कोणते होते? होन आणि मोहर. शिवाजी महाराजांनी सिंहगड किल्ला कोणाकडून जिंकला? तानाजी मालुसरे यांच्या नेतृत्वाखाली उदयभान राठोडकडून. शिवाजी महाराजांनी राजकारणासाठी कोणती योजना वापरली? स्वराज्य स्थापनेसाठी चतुर आणि दूरदृष्टीचा वापर. शिवाजी महाराजांच्या पदवीचा अर्थ काय? छत्रपती म्हणजे छात्र संरक्षण देणारा राजा.